वसंत मोरे हे नाव सध्या राज्यभर गाजतंय. गेल्या 18 वर्षाची मनसेची साथ सोडत वसंत मोरेंनी राज ठाकरेच्या फोटोसमोर साष्टांग दंडवत घालत अखेरचा जय महाराष्ट्र केला. पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून अखेर आपण पक्ष सोडतोय असं त्यांनी सांगितलं. पुण्याच्या राजकारणातलं एक मोठं नाव असणारी आणि विशेष करून खडकवासला मतदारसंघावर पकड असणाऱ्या वसंत मोरेंचं पुढचं पाऊल काय असेल आणि नेमकं काय काय घडलं, वसंत मोरेंनी राज ठाकरेंना अखेरचा जय महाराष्ट्र का केला, त्यांच्या एकूणच राजकारणाचा सगळा वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. पुण्यातील मनसेचे फायर ब्रँड नेते असलेले वसंत मोरे यांनी काल मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केला. याची चर्चा महाराष्ट्रभर काल सुरू होती. गेली 18 वर्ष ते निष्ठावान मनसैनिक म्हणून राजकारणात वावरत होते आणि अचानक त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. बरं, राज ठाकरे विषयी माझी कुठलीही तक्रार नाही असं त्यांनी सांगितलं. मात्र पक्षांतर्गत राजकारणाला मी कंटाळलो असं त्यांनी स्पष्ट केलं. आता वसंत मोरेंच्या निमित्तानं राज ठाकरेच्या मनसेच्या राजकारणाचीही चर्चा त्यामुळे होतीये. वसंत मोरे यांना लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा होती, त्यासाठी ते इच्छुक होते. गेले अनेक दिवस त्यांच्या एरियामध्ये वसंत मोरे भावी खासदार अशी बॅनरही लागली होती. मात्र पक्ष नेतृत्वापर्यंत त्यांची योग्य बाजू गेली नाही अशी खंत त्यांनी माध्यमात व्यक्त केली. सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठं काम करणाऱ्या आणि जनतेचे प्रश्न मांडणाऱ्या तात्यांना त्यांची सोशल मीडियातील हिरोगिरीच भोली असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. कारण राज ठाकरेंनी कार्यकर्त्याच्या एका बैठकीत कार्यकर्त्यांनी समाज माध्यमाचा मर्यादित वापर करावा आणि तो योग्य पद्धतीने करावा अशी कानउघडणी केली होती आणि त्यांचा रोख वसंत मोरेंकडे होता असं त्यावेळी बोललं गेलं होतं. ज्यावेळी वसंत मोरे यांनी राजीनामा दिला त्यावेळी मनसेचे ठाणे पालघरचे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी हत्तीला वाटतं आपलीच आरती होते, मात्र तिथे राजाची आरती होत असते अशी उपरोधिक पोस्ट सोशल मीडियातून लिहिली आणि मनसेमुळेच तुम्हाला मान होता असं उपरोधिक सुनावत वसंत मोरेवर टीका केली. तर दुसरीकडे ज्यावेळी वसंत मोरेंनी मनसेला रामराम ठोकला त्यावेळी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित दादा, शिवसेना, ठाकरे गट या सगळ्यांकडून फोन आले असं खुद्द वसंत मोरेंनी माध्यमांना सांगितलंय. तर वसंत मोरे यांनी वॉशिंग मशीनकडे जाऊ नये, थोडक्यात मोरेंनी भाजपची वाट धरू नये अशा आशयाचा खोचक टोला संजय राऊत यांनी लगावलाय. वसंत मोरे यांची किती राजकीय ताकद आहे ते आपण बघूयात. वसंत मोरे हे 2007 पासून पुणे महानगरपालिकेत नगरसेवक आहेत. कात्रज, बालाजीनगर, आंबेगाव पठार ते अगदी खडकवासला विधानसभा मतदारसंघावरही मोरे यांचा प्रभाव आहे.
खडकवासला मतदारसंघातील मोठा मुस्लिम वर्ग मोरे यांचा समर्थक आहे. ज्यावेळी राज ठाकरेंनी भोंग्यांचा विषय लावून धरला होता, त्यावेळी आपल्याच मतदारासाठी मोरेंनी पक्ष नेतृत्वाविरुद्ध उघड भूमिका घेतली होती. वसंत मोरे कुठल्या पक्षात प्रवेश करू शकतात? वसंत मोरे यांनी नुकतीच शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली होती. ही बातमी गाजली होती. वसंत मोरे यांनी मनसेकडून मागील निवडणूक हडपसर मतदारसंघातून लढवली होती. हडपसरचा विद्यमान NCP आमदार आता अजित पवार गटात आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यावर शरदचंद्र पवार गटाला पक्षाच्या पुनर्बांधणीसाठी नेत्यांची आवश्यकता आहे. वसंत मोरे यांना विधानसभेसाठी तिकीटही मिळू शकतं असं बोललं जात आहे. कारण मोरेंचा असलेला जनसंपर्क, त्यांचा आक्रमकपणा पक्षबांधणीसाठी शरदचंद्र पवार गटाला उपयुक्त ठरू शकतो असं बोललं जात आहे. मात्र पुढचे काही दिवस मी शांत बसणार आहे. मला अनेकांच्या ऑफर्स आल्यात, मात्र सगळा सारासार विचार करूनच मी निर्णय घेईल, अशी प्रतिक्रिया मोरे यांनी माध्यमांना दिली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात वसंत मोरे नेमक्या कुठल्या पक्षाची वाट धरतायत ते कळेलच. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.